आषाढ आला की आपण करतो त्या म्हणजे कापण्या. तर कापण्या करायच्या कशा? आता वर्षानुवर्ष ही पारंपरिक पद्धत आहे, परंतु अतिशय साधी, सोपी आणि अगदी घरगुती साहित्यामधून होते ही रेसिपी. तर आजकालच्या जीवनामध्ये फास्ट फूडचं प्रमाण खूप वाढलं आहे, परंतु जर आपल्या पारंपरिक रेसिपी जर आपण फॉलो केल्या तर खरंच लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत त्यांना अजिबात बाहेरच्या खाण्याची आठवण होणार नाही. तर असा हा आपला पारंपरिक कापण्यांचा पदार्थ आज आपण पाहणार आहोत, तेही अचूक प्रमाणासह. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी 2.5 वाटे इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता बाकीचे काय पदार्थ लागतात ते पाहूया. इथे मी पाव वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, त्यानंतर खसखस घेतलेली आहे, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेत आणि 1 चमचा कच्ची बडीशेप घेतलेली आहे. आता आपण सर्वात अगोदर गूळ वितळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी पाणी वापरते. सर्वात अगोदर आपण व्यवस्थित असा गूळ वितळून घ्यायचा आहे. आता पिठाचं, गुळाचं आणि बेसन पिठांचं जे मी मोजमाप घेतलेलं आहे ते एकाच वाटीने घेतलेलं आहे. तर तुमच्या घरातील कोणतंही एखादं भांडं किंवा एखादी वाटी मोजमापासाठी घेऊ शकता. आता हा गूळ आपला व्यवस्थित असा वितळून झालेला आहे. आता आपण मोहनची तयारी करूया. आता इथे मी 3 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण छान असा पिठाला तडका बसला पाहिजे. आता तेल गरम होते तोपर्यंत आपण इथे बेसन पीठ पिठामध्ये टाकलेलं आहे. आता त्यानंतर इथे कच्ची बडीशेप आणि तीळ मी इथे या ठिकाणी टाकलं आहे. बडीशेप तुम्ही वाटून घातलीत तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे छान असं कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या, कारण तेल अगदी कडकडीत गरम केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही हाताच्या साहाय्याने हे सगळे पदार्थ छान कुस्करून एकजीव करायचे आहेत. कोरडे जिन्नस व्यवस्थित एकत्र झाले की आपला पदार्थ तेवढाच रुचकर होतो. तर अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या नक्की फॉलो करा. अतिशय पदार्थ रुचकर असा होतो. आता हे छान आपण पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर असं घट्ट मूठ दाबल्यानंतर छान असं पिठाचा जर गोळा तयार झाला तर समजून जायचं आपण जे तेलाचं मोहन घातले ते अगदी परफेक्ट घातलेलं आहे. आता चाळणीच्या साहाय्याने आपण हे गुळाचं पाणी त्यामध्ये ॲड करणार आहोत. आता जेवढं गुळाचं पाणी घेतलं तेवढ्यात पीठ मळून होईलच असं नाही.
नंतर तुम्ही साधं पाणी टाकून देखील हे पीठ मळू शकता, परंतु जर आपण गुळाच्या पाण्यामध्ये जास्त पाणी घेतलं तर अगदी पिठाचा अंदाज लागला नाही तर आपल्या ज्या कापण्या आहेत त्या सप्पक होऊ शकतात, पाणी उरू शकतं. तर त्याच्यासाठी ही पद्धत फॉलो करा. एक वाटी गुळाबरोबर अर्धी वाटी पाणी घ्या आणि व्यवस्थित गूळ वितळून घ्या. आता गाळून का घ्यायचं तर गुळामध्ये कचरा असतो, गुळाचे छोटे मोठे असे खडे असतात, ते व्यवस्थित बाजूला निघतील या कारणाने आपण छान असं चाळणीच्या साहाय्याने पाणी गाळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं बघा मी साधं पाणी घेतलेलं आहे, ते घालून पीठ मळून घेणार आहे. जास्त असं पातळ पीठ करायचं नाही आहे, घट्टसर पीठ असं ठेवायचं आहे. अगदीही घट्ट नाही पण अगदीही पातळ नको आणि अगदीही घट्ट नको, असं मीडियम प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. 10 ते 15 मिनटं हे मुरण्यासाठी ठेवूया. त्यानंतर आपण एका चपातीपेक्षा थोडासा जास्त इतका असा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित मळून छान असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर कोरडं पीठ लावून आता ह्याची आपण पोळी लाटून घेणार आहोत. आता पोळी लाटताना एकदम अशी चपातीसारखी पातळ लाटायची नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवायची बघा, कारण आपण ह्या कापण्या करतोय. छान थोडंसं जाडसर असल्या का मस्त अशा कापण्या होतात. आता ही लाटून झाली आहे बघा चपाती. चपाती लाटून होत आल्यावर आपण त्याच्यावर थोडीशी खसखस घालणार आहोत. प्रत्येक पोळीमागे अशी थोडीशी खसखस लावायची, कारण खसखशीमुळे छान अशी चव देखील येते आणि कापण्या दिसायला देखील सुरेख दिसतात. आता खसखस लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा लाटण्याच्या साहाय्याने आपण ह्याच्यावर लाटून घ्यायचं आहे, ज्यामुळे खसखस अशी व्यवस्थित बसली गेली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण आता हे लाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपण कापण्या करून घ्यायच्या आहेत. तर कापण्या करताना तुम्ही चाकूचा किंवा शंकरपाळीचा साचा असतो त्याचा देखील वापर करू शकता. तर तुम्ही पाहिलं असेल की कितपत मी असं जाड पोळी ठेवलेली आहे, थोडी जाडच ठेवायची. आणि आता छान अशा कापण्या आपण कापून घेणार आहोत. आता इथे मी सुरीचा वापर केलेला आहे, तुम्ही शंकरपाळ्यांचं जे कटर असतं त्याचा वापर केला तरी चालेल. तर अशा प्रकारे मोठ्या मोठ्या आकारात छान अशा कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. आता एका साईडला छान तेल गरम देखील करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता ह्या कापण्या टाकायच्या आहेत. तेल गरम अगदी कडकडीत असं गरम करायचं नाही आहे, थोडंसं मीडियम गरम झाल्यानंतर आपण ह्या कापण्या त्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि तळताना देखील मीडियम फ्लेमवरच तळा, नाहीतर पटकन जर आपण तळायला बघितल्या तर त्या आतून कच्च्या राहू शकतात. वरून तर अशा भाजल्यासारख्या दिसतात परंतु आतनं कच्च्या राहतात. तर त्याचे छान असे लेयर्स पडायला आणि छान खुसखुशीत होण्यासाठी मीडियम फ्लेमवर छान अशा कापण्या आपण तळून घेणार आहोत. तर झाऱ्याच्या साहाय्याने अधूनमधून असं पलटून घ्यायचे आणि तुम्ही पाहू शकाल मस्त परफेक्ट अशा आपल्या कापण्या तळून झालेल्या आहेत, छान अशा खुसखुशीत झालेल्या दिसत आहेत. आता ह्या आपण काढून घ्यायच्या आहेत. तर काढून घेताना व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं आहे.
तर कुणाकुणाच्या घरी कापण्या केल्या जातात आषाढ महिन्यामध्ये प्लीज कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा, कारण तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण वेगवेगळ्या व्हिडिओंसह वेगवेगळ्या टिप्स देखील मी देत असते. आता ह्या कापण्या आपण काढून घेणार आहोत आणि आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण ह्या कापण्या तळायला टाकलेल्या आहेत. तर बघा इथे मी एकदम कापण्या टाकल्या तरी पण त्या छान आता सुटसुटीत होत आहेत. म्हणजे जाड कापल्यामुळे देखील कापण्या एकमेकाला चिकटल्या जात नाहीत. तर ही पारंपरिक रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि अगदी घरगुती साहित्यातून होते ही, तर नक्की ट्राय करा. आता बघा मस्तपैकी आपल्या ह्या देखील कापण्या तळून झालेल्या आहेत. आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने छान तेल नितळून ह्या काढून घेऊयात. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही पारंपरिक रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता, मी नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.